श्रीराम विद्यालय रेणापूर, रेणापूर तालुक्यातील लातूर जिल्ह्यातील नवे मराठवाड्यामध्ये गाजलेलं एक आगळं वेगळं नाव, सुंदर अशी इमारत, वनराईनं नटलेला सुंदरसा परिसर, त्यामध्ये असलेलं भव्य क्रीडांगण, नवीन केलेली वृक्षांची लागवड आणि सुंदर आणि सुशोभित असा परिसर मनाला एक वेगळा आनंद देऊन जातो. सन्माननीय संस्थाचालक मंडळी, त्यांनी उभा केलेले हे शैक्षणिक संकुल, अनुभवी आणि तज्ज्ञ असा शिक्षक वर्ग आणि शाळेतील भव्य अशी विद्यार्थी संख्या, मराठवाड्यामध्ये एक उपक्रमशील शाळा म्हणून या शाळेचा लौकिक आहे. व्याख्यानमाला, वादविवाद स्पर्धा, सुगम गायन स्पर्धा, विविध शासनाचे उपक्रम, विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात.
आमच्या विद्यालयात विविध स्पर्धांचं आयोजन केलं जातं. मराठवाडा पातळीवरील वादविवाद स्पर्धा, तसेच मराठवाडा पातळीवर संगीत स्पर्धा, याशिवाय आमची शाळा क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा अग्रगण्य आहे. राष्ट्रीय खेळाडू आमच्या विद्यालयामध्ये तयार होतात. याशिवाय चित्रकला स्पर्धा, एन एम एस स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा यामध्ये सुद्धा आमची शाळा अव्वल आहे. त्याचबरोबर संगीत क्षेत्रामध्ये सुद्धा आमच्या शाळेने नावलौकिक मिळवलेला आहे. विद्यार्थ्यांच्या भरपूर साऱ्या परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास करण्याचा प्रयत्न केला जातो.
शाळेमध्ये या ऑफिसमध्ये असलेली ही सुंदरशी बक्षिसं, स्मृतिचषक, ढाली ही सर्व आजपर्यंतचं वैभव. या फलकावरती लिहिलेलं वादविवाद स्पर्धेतील, नवोदय विद्यालयातील, एन एम एम एस परीक्षेतील, चित्रकला स्पर्धेतील, स्कॉलरशिप परीक्षेतील आणि क्रीडा स्पर्धेतील नैपुण्य यादी म्हणजे शाळेचं एक मानाचा तुरा आहे. आणि असं हे सुंदरसं शाळा आणि या शाळेतील हे तज्ज्ञ कार्यकारी मंडळ आणि या शाळेतील अनेक शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले. नव्हे, या शाळेतील सर्वच शिक्षक हे आदर्श आहेत आणि आपापल्या कार्याप्रती समर्पण भावनेनं ते प्रयत्न करतात.
आमच्या शाळेमध्ये L K G, U K G आणि पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण उत्तम प्रकारे दिलं जातं. ॲक्टिव्हिटी बेसवर मुलांना व्यवस्थित तयार करून शाळेमध्ये एम टी एसचे प्रकल्प राबवून गुणवत्तापूर्ण गुणवत्तेमध्ये विद्यार्थी आणले जातात. खूप मेहनत करून मुलांना तयार केलं जातं. तरी आपले पाल्याला आमच्या शाळेमध्ये सर्वांनी प्रवेश द्यावा.
त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केला जातो.
बालवाडीपासनं इंग्रजी माध्यमाचं शिक्षण इथं दिलं जातं. मैदानावरती असलेले हे खेळाचे विविध प्रकार, त्यावरती आनंद घेणारे ही सर्व मुले ही बागेतील फुलासारखी वाटतात आणि शाळेच्या वैभवामध्ये ही मुलं भर घालतात. शिसॉ असेल, त्याच्यानंतर पाळणा असेल आणि अशा विविध खेळांचे प्रकल्प या ठिकाणी विद्यार्थ्यांना आनंद देऊन जातात.
आपल्या सर्व पालक मंडळींचं स्वागत करतो. आमच्या विद्यालयामध्ये सर्वांगीण शिक्षण दिलं जातं. त्यामध्ये विज्ञान विभागाच्या मार्फत दरवर्षी सलग आठ वर्ष राज्य पातळीवर विज्ञान प्रदर्शनाचा सहभाग नोंदवला गेलेला आहे. तसेच इन्स्पायर अवॉर्डसाठी चार वेळेस विद्यार्थ्यांना पात्र ठरून स्कॉलरशिप मंजूर झालेली आहे. असा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर श्रीराम विद्यालयामध्ये आपण जरूर प्रवेश.
विज्ञान प्रदर्शन म्हटलं की शाळेचा सहभाग आणि शाळेचं यश हमखास असतं. आठ वेळेस राज्यस्तरावरती आमच्या शाळेचा उपक्रम आणि प्रयोग सादर करण्यात आला. यामध्ये सर्व विज्ञान शिक्षकांचं मोठं परिश्रम आणि त्यांची जिद्द आणि त्यांचं मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. तर या विज्ञान प्रयोगातील वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणारी एक सुंदर शाळा म्हणजे श्रीराम विद्यालय रेणापूर.
विज्ञान से भारत सींच रहे, इतिहास के पन्ने छाप रहे, है सलाम तुझे इसरो, है सलाम।
क्रीडा विभागाचा तर आमच्या शाळेमध्ये एक आगळा आणि वेगळा असा पॅटर्न आहे. राज्यस्तर, राष्ट्रीय स्तरावरती अनेक खेळाडू गेले. पोलीस, सैनिक क्षेत्रामध्ये अनेक खेळाडू आहेत. प्रशासनाच्या वेगवेगळ्या प्रमुख पदावरती आमच्या शाळेची मुलं काम करतायत आणि यामध्ये क्रीडा विभाग प्रमुख, क्रीडा शिक्षकांचं अतिशय मोलाचं योगदान आहे.
क्रीडांगणावर सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सर्व खेळाडूंचा सराव चालू असतो. त्याच्यामध्ये मुलींचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे, तसेच मुलांचा, लहान मुलांचा पण सहभाग मोठ्या प्रमाणावर असतो. आमच्या शाळेतील विद्यार्थी राष्ट्रीय स्तरापर्यंत जाऊन आलेले आहेत. राष्ट्रीय स्तरावर बऱ्याच खेळाडूंनी सुवर्णपदक आणि रजत पदक प्राप्त केलेलं आहे. तसंच राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आम्ही एक वेळेस गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल पण मिळवलेलं आहे. शाळेतील अनेक विद्यार्थी दरवर्षी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पातळीपर्यंत जातात. तसंच आपल्या मुलांना जर खेळायची इच्छा असेल तर आमच्या शाळेमध्ये भरपूर प्रमाणात आम्ही त्या मुलांना सहकार्य करतो आणि राज्य आणि राष्ट्रीय पातळीपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो. तर आपल्याला जर आपल्या मुलांना चांगला खेळाडू बनवायचा असेल तर आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेऊ शकतो.
मराठवाड्यामध्ये असा एकही जिल्हा नाही, महाराष्ट्रामध्ये असा एकही जिल्हा नाही की ज्या जिल्ह्यामध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी पोलीस नाहीत. मिलिटरी असेल, बी एस एफ असेल आणि इतर सेवेच्या क्षेत्रामध्ये आमच्या शाळेचा एक अभिमान आहे. यावर्षी खेलो इंडिया प्रतियोगितेमध्ये आमच्या शाळेच्या विद्यार्थी कर्णधार आहे. आमच्या शाळेचा विद्यार्थी त्या स्पर्धेमध्ये खेळतो आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. हे सुंदरसं मैदान, सकाळी आणि सायंकाळच्या वेळेला सराव करणारी ही मुलं, रेणापूर ही कबड्डीची एक कर्मभूमी म्हणून, जन्मभूमी म्हणून ओळखली जाते आणि तीच परंपरा या ठिकाणी कायम राखली जाते आहे. या ठिकाणी व्यायाम करीत असताना फुललेलं हे मैदान आमच्या शाळेचं एक वेगळी शोभा वाढून जातं.
नमस्कार, मी महादेव बन, श्रीराम विद्यालय रेणापूर येथे संगीत शिक्षक म्हणून कार्यरत आहे. ठिकाणी एक ते दीड तास अगोदर परिपाठाची व्यवस्था म्हणून, परिपाठाचा रियाज म्हणून किंवा परीक्षेला बसलेल्या मुलांचा रियाज म्हणून, सराव म्हणून एक ते दीड तास अगोदर शाळेमध्ये असतो आणि संगीतातील विविध स्वरांची माहिती मुलांना देण्याचा, तालातील माहिती.
मराठवाडा तरी सुगम गायन स्पर्धांनी अनेक कलाकार घडवले आणि राज्यस्तरीय अनेक स्पर्धा जिंकल्या. संगीत क्षेत्रामध्ये आमची शाळा एक नावाजलेली शाळा आहे.
झेला गारा पाऊस आला रे पाऊस आला, पाऊस आला रे पाऊस आला, टप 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 टप.
स्पर्धा परीक्षेमधनं प्रशासनातील अनेक पदं हस्तगत करता येतात आणि म्हणून त्याची मूळ रुजवण्याचं काम या शाळेमध्ये स्कॉलरशिप, नवोदय आणि एन एम एम एस परीक्षेच्या माध्यमातून, एम टी एस परीक्षेच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं आहे. भव्य अशी ही इमारत, या बोलक्या भिंती आणि यामध्ये असणारे विद्यार्थी हे परिश्रम घेऊन सराव परीक्षेच्याद्वारे सराव वगैरे करून या ठिकाणी या स्पर्धेमध्ये ते बक्षीस मिळवतात, या स्पर्धेमध्ये ते यश संपादन करतात. श्रीराम उच्च माध्यमिक विद्यालयाचा बारावीचा निकाल यावर्षी शहाण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के लागला. प्रतिवर्षी अकरावी बारावीचा विद्यार्थ्यांचा आलेख हा चढता असतो आणि म्हणून विद्यार्थी संख्या ही मोठ्या प्रमाणावर असते. विज्ञान आणि कला क्षेत्रामधील विद्यार्थी या दोन्ही शाखेमध्ये या ठिकाणी प्रवेश घेतात आणि विविध उपक्रमाच्या माध्यमातून संस्कार केले जातात आणि सराव घेऊन विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवली जाते. असा हा श्रीराम विद्यालयाचा अकरावी बारावीचा उच्च माध्यमिक विभाग.
आमच्या शाळेमध्ये संस्कृत विषय आहे. संस्कृत भाषेमध्ये अगाध असे प्राचीन ज्ञान भांडार आहे. तेव्हा आपल्या आमच्या शाळेमध्ये संस्कृत आहे.
रेणापूर तालुक्यामध्ये संस्कृत विषय असलेली आमची एकमेव शाळा, त्यामुळं विद्यार्थ्याची गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांची गुण वाढवण्यामध्ये वाढण्यामध्ये खूप महत्त्वाचं योगदान या शाळेचं आहे. बुद्धिबळ स्पर्धेमध्ये राज्यस्तरावरती ही शाळा प्रथम आली, त्यामुळे त्याचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य या आमच्या शाळेचं आहे. एलिमेंटरी इंटरमिजिएट परीक्षाचं केंद्र आमच्या शाळेमध्ये आहे. यामुळं पुढे याचा ग्रेस मिळतो आणि चित्रकला स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन चित्रकलेला प्रोत्साहन या शाळेमध्ये दिलं जातं.
सपनों को बस्ते में रख कर चले हम,
राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आमच्या शाळेचा प्रथम क्रमांक आला होता आणि विविध स्पर्धेमध्ये क्रमांक मिळतात, त्यामुळे ही सुंदर आणि सुशोभित अशी शाळा श्रीराम विद्यालय.
उम्मीदों
मानसा मानसा कधी होशील माणूस, लोभापायी झाला मानसाचा रे कानूस, असं म्हटलं जातं. शाळा म्हणजे फक्त गुणांची दौडघोड नाही, तर शाळा म्हणजे संस्कारचं केंद्र आहे. श्रीराम विद्यालयामध्ये मराठवाडा पातळीवरच्या वादविवाद स्पर्धा, मराठवाडा पातळीवरच्या सुगम गायन स्पर्धा, स्वर्गीय मधुकरराव सुडे व्याख्यानमाला, त्याचप्रमाणे कलेची उधळण म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन असे विविध उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवले जातात. आणि या शिक्षणामधनं एक संस्कारशील माणूस घडवण्यासाठी आमच्या शाळेमधनं प्रयत्न केले जातात. म्हणूनच या सर्व उपक्रमाची दखल घेऊन महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये पहिलं तीन लाखाचं पारितोषिक आमच्या शाळेला.
वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा म्हणजे आमच्या शाळेचं एक शान आहे, कारण आजपर्यंत अडीचशेपेक्षा जास्त ढाली आमच्या शाळेने या स्पर्धेमध्ये मिळवल्या. म्हणूनच मराठवाडास्तरीय वादविवाद स्पर्धा आमच्या शाळेमध्ये होते.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम, सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ।
अनेक वक्ते या शाळेमध्ये निर्माण झाले आणि प्रतिवर्षी या स्पर्धेचं आयोजन करून विविध स्पर्धामध्ये सहभाग घेऊन यश हे मिळवलं जातं. असं पारितोषिकानं नटलेली ही शाळा म्हणजे श्रीराम विद्यालय रेणापूर. प्रवेश मर्यादित आहेत. आपण सर्वांनी, पाल्यांनी, पालकांनी या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित करावा ही नम्र विनंती.